नमस्कार, मी मुकुंद किर्दत. आज मुद्दा म्हणून आलेलो आहे ते म्हणजे आज दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे की तो लिकर पॉलिसी म्हणजे मद्य धोरण याच्या संदर्भातला CAG report आज दिल्ली विधानसभेमध्ये मांडला गेला आहे. आणि काय हा CAG report म्हणजे आज तुम्ही जर सगळ्या चर्चा ऐकल्या तर कुणीही यातलं मद्य धोरण काय आहे आणि त्या धोरणामध्ये काय घोटाळा आहे असं कुणीच बोलताना दिसत नाही. आता हे का, तर भाजपचे जे काही प्रवक्तेपासून जे काही लोक आहेत ते काहीही वाचत नाही हे तुम्हाला माहिती आहे. यातल्या कुणी CAG report वाचलाय का याविषयी पण काय. आता तिथल्या प्रवेश वर्मा जो आहे त्यांनी तर स्पष्ट सांगितलं की मी काही CAG report अजून बघितला नाही, परंतु वगैरे वगैरे म्हणजे हा आरोप वगैरे. तर त्यामुळे हा CAG report आहे काय आणि महाराष्ट्रातल्या माणसाला हे समजायला पाहिजे की काय आहे एक्झॅक्टली हा म्हणजे ज्याला ते घोटाळा म्हणतायत तो काय. मुळात CAG report ही जी काय ऑडिटर सिस्टीम संस्था असते ती त्याचा जो रिपोर्ट देते त्याचा रिपोर्ट हा आज दिल्लीमध्ये भाजपच्या सरकारने हा विधानसभेमध्ये मांडला. आता हे काय आहे तर 2017 ते 21 या काळामध्ये जे काय मद्यविषयक धोरणाचे जे काय परिणाम चांगले वाईट झाले त्याच्याविषयीचं हे एक ऑब्झर्वेशन असतं, आर्थिक त्याचा अहवाल असतो तो एका अर्थाने. आणि याच्यामध्ये आपल्याला आता लक्षात घ्यायला हवं की तिथे दिल्लीमध्ये 2011 पासून ही मद्यविषयक पॉलिसी, प्रत्येक राज्याची पॉलिसी वेगवेगळी असते, तशी ती दिल्लीमधली एक पॉलिसी होती. या पॉलिसीमध्ये काही निश्चितपणे काही अडचणी होत्या. म्हणजे हा CAG report जर तुम्ही पानं सगळी बघितली तर या रिपोर्टमध्ये तुम्हाला मुळात दिसतील ती बरेच जे आहेत ते पानं ही आधी काय पॉलिसीमध्ये अडचण होत्या आणि त्या ते एक्सप्लेन करतात. म्हणजे आठवं जे आहे त्याच्यातला चॅप्टर तो नंतरचा आहे, परंतु त्याच्या आधीच्या सर्व चॅप्टरमध्ये हे आहे ती 2017 पासून जो रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये पॉलिसीमध्ये त्यांना असं लक्षात आलं की दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावरती दारूच्या बॉटल्स आहे त्याच्यामध्ये कुठेतरी भेसळ होते. आता ही भेसळ कशी होते आणि का होते तर याचं एक पहिलं कारण आपल्याला असं आहे की इथे बॉटलवरती एक्साइज ड्युटी असते. म्हणजे आपल्याला एका बॉटल विक्री जेवढी होईल त्याप्रमाणे त्याच्यावरती एक्साइज ड्युटी असते आणि त्यामुळे या ज्या त्या बॉटल आहेत त्याच्यामध्ये दारूमध्ये भेसळ केली जाते. आता महाराष्ट्रातल्या लोकांना हे सगळ्यांना माहिती आहे की दारूमध्ये भेसळ केली जाते, डुप्लिकेट दारू मिळते, ही महाराष्ट्रात सुद्धा मिळते असं बरेच ठिकाणी. आता त्यामुळे हा जो आहे तो एक तर <clears throat> भ्रष्टाचार आहे किंवा ब्रँडेड ज्या कंपन्या आहेत त्यांचं त्याच्यावरचे ऑब्जेक्शन होतं की त्याच्यामध्ये तिथे दारूमध्ये भेसळ होते आणि त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल आणायला पाहिजे. <clears throat> मुळात हे काम कोणाचं असतं तर एक्साइज डिपार्टमेंट आणि पोलीस. पोलीस तिथे सहकार्य करत नव्हते. दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचं सरकार असताना तिथे केंद्राकडे पोलीस संस्था असते.
एक त्याच्यामध्ये हा भाग होता. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे तिथे येणारा इम्पोर्ट, म्हणजे बाहेरच्या शेजारच्या राज्यांमधून येणारी दारू. आता तुम्हाला माहिती आहे, गोव्यामधून जेव्हा महाराष्ट्रात दारू घेऊन कोणी आलं तर तिथे रस्त्यावरती एक्साईज डिपार्टमेंटचे जे नाके आहेत त्याच्यावरती तपासणी होती, ती दारू इथं आणली जात नाही, कारण तिथे एक्साईज ड्युटी वेगळी आहे, महाराष्ट्रामध्ये एक्साईज ड्युटी वेगळी आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दारूच्या बॉटलचा दर वेगळा, गोव्यामध्ये वेगळा आहे. आता ही जी एक्साईज ड्युटी आहे <clears throat> ती वेगवेगळी असल्यामुळे त्या राज्यातली परराज्यामध्ये आणताना त्याचा एक्साईज चुकवला जातो, म्हणून ही बंदी असते. परंतु दिल्लीमध्ये हरियाणा ही राज्य ही शेजारी लगतची राज्य असल्यामुळे <clears throat> त्या राज्यांमधून इथे मोठ्या प्रमाणात दारू येत होती आणि तिथला जो दिल्लीचा महसूल आहे तो बुडवला जात होता. हे दोन्ही ऑब्झर्वेशन याच्यामध्ये कॅग रिपोर्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे एका अर्थाने हे जे काय आहे त्याच्यामध्ये सुधारणा करायला गरजेचं होतं आणि त्यामुळे सुधारणेच्या संदर्भातलं हे जे काय धोरण आहे ते आणलं गेलं. आता ते धोरण कसं आहे, काय आहे याच्याविषयी टिप्पणी करताना कॅग रिपोर्टमध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की नवीन पॉलिसी अधिक पारदर्शक आहे. आपल्याला बीजेपी वाले कोणी सांगत नाहीत, परंतु ते म्हणतायत ती ही अधिक पारदर्शक आणि महसूल वाढवणारी आहे. <clears throat> हे दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे महसूल कमी होत नाही, महसूल वाढवते असं त्याच्यात स्पष्ट आहे. त्याशिवाय या मार्गाने स्मगलिंग आणि ब्लॅक मार्केटिंग पण थांबतं असा हा कॅग रिपोर्ट सांगतो. आता याच्या आधीची सिस्टीम काय होती, तर ठेकेदारी पद्धत होती. त्या ठेकेदारी पद्धतीमध्ये सरकार ही विक्री करायचं, त्यामुळे सरकार ठेके द्यायचे आणि सरकार जे आहे त्यांचे जे काही संबंध आहेत, राजकीय हितसंबंध असलेल्या लोकांनाही ठेकेदारी दिली जायची. आणि त्यामुळे दिल्लीमध्ये याच्यापूर्वी कुणाला ठेकेदारी कुणाकडे असेल हे तुम्हाला माहिती आहे, कुठल्या पक्षाच्या लोकांकडे हे काम होतं, त्यामुळे ती ठेकेदारी त्या लोकांकडे होती आणि त्यातूनच हा विरोध जन्माला आला. परंतु मुळात दिल्लीमध्ये ही सिस्टीम होती, ती बदलून एका अर्थाने खाजगी व्यक्तींकडे हे सगळं सुपूर्त करायचं, सरकारने त्याच्यातला हस्तक्षेप काढून घ्यायचा, असं दिल्लीमधलं धोरण त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे <clears throat> एक तो महत्वाचा भाग होता. आता दुसरी गोष्ट म्हणजे दिल्लीमध्ये आतापर्यंत सर्वसामान्यपणे असं गृहीत धरलं जायचं की त्या ज्या काही दारू विक्री आहे त्याच्यामधून 5% प्रॉफिट होतो. आता खरं तर 5% प्रॉफिटचं गणित कुठून मांडलं तर वर्षानुवर्ष हे मांडलं गेलं. याचं कारण असं की ही जी काही चोरीची दारू आहे किंवा बाहेरच्या राज्यातून आलेली किंवा भेसळ केलेली दारू आहे, या सगळ्याच्या विक्रीमुळे <clears throat> विक्रीची जी आकडेवारी आहे ती कमी दाखवली जाते. तुम्हाला हे लक्षात असेल की एका बाटलीवरती चार्ज अशा पद्धतीने ही पॉलिसी असल्यामुळे मुळात बाटल्यांची संख्या लपवणे हे सहज शक्य असल्यामुळे या पद्धतीने 5% प्रॉफिटवरती ही दुकानं चालत होती. आता प्रॉफिट वाढला आणि जी आकडेवारी सांगते आता त्याच्यामध्ये जो प्रॉफिट वाढला मोठ्या या दुकानदारांचा, त्याचं कारण असं ती जी ब्लॅकमध्ये विक्री होत होती ती आता व्हाईटमध्ये झाली.
आणि त्यामुळे जी टक्केवारी प्रॉफिटची वाढली त्याचं खरं कारण ते हे आहे. परंतु यावेळेस हे असा आरोप केला जातोय की या दुकानदारांचा प्रॉफिट वाढला. दुकानदारांना 5% प्रॉफिट होता असं ते भाजपवाले कोणी सांगतात का? ते सांगत नाहीत. यासाठी की 5% प्रॉफिट मिळत होता ही आकडेवारी लपवणं हे भाजपचं काम आहे. कारण या भ्रष्टाचारी जी व्यवस्था होती त्यांची दारूची ती मोडून काढायची होती, म्हणून आम आदमी पार्टीने पॉलिसी आणली. आता <clears throat> त्याच्यातला पुढचा भाग, ही पॉलिसी लागू केली नोव्हेंबरमध्ये 2021च्या सुमारास पॉलिसी लागू केली आणि 22च्या ऑगस्ट पर्यंत ही साधारण लागू होती. आता याच्यामध्ये जेव्हा आक्षेप घेतले गेले त्यानंतर ही पॉलिसी विड्रॉ झाली. आता मुळात असं लक्षात घ्या आपल्याला ती 2022 मध्ये हीच पॉलिसी पंजाबमध्ये लागू केली गेली. आता पंजाबमध्ये जेव्हा सरकार आलं तेव्हा तिथला रेव्हेन्यू किती होता, तर तो होता 6,158 कोटी महसूल हा या एक्साइज मधून जे काही मद्यविक्री त्याच्यातून मिळणारा एक्साइज पंजाब सरकारला होता. तो वाढून किती झाला त्याच वर्षाअखेरीस, तो झाला 8,881. म्हणजे जवळजवळ हा 2000 कोटीने हा जो रेव्हेन्यू आहे, महसूल आहे, तो वाढला. हे पंजाबमध्ये घडलं. आणि आता जे आता हे वर्ष 2024-25 जे वर्ष आहे, फायनान्शियल इयर संपेल त्यावेळेस तो आकडा साधारण 10,146 कोटी अपेक्षित आहे. हे लक्षात घ्या, जी पॉलिसी दिल्लीमध्ये होती तीच पॉलिसी पंजाबमध्ये लागू केली गेली आणि म्हणून आमचं सरकार अतिशी हे सुद्धा म्हणत होते की हीच पॉलिसी योग्य आहे. आता या म्हणजे जवळजवळ हा 65% महसूल वाढ झाली पंजाबमध्ये आता, आणि त्याच्याबरोबर दिल्लीमध्ये महसूलचे नुकसान झालं. आता हे काय नुकसान झालं म्हणून सांगितलं जात आहे, तर ही पॉलिसी नोव्हेंबरमध्ये लागू केली त्या साधारण त्या काळामध्ये 4,000 कोटीच्या जवळचा महसूल हा दिल्लीमध्ये एक्साइज मधून मिळत होता. दिल्लीचं सरकार जे आहे त्यांचं पूर्वी जे होतं 2014-15 मध्ये सत्तेत आले तेव्हा 33,000 कोटी त्यांचं बजेट होतं, ते वाढून आता जवळजवळ 75-77 कोटी, 77,000 कोटीपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे तो बजेट वाढवलेलं आहे दिल्ली सरकारने, रेव्हेन्यू वाढवलेला आहे. परंतु एक्साइज मधलं जे याच्यातलं जे लिकर पॉलिसीमुळे जे मिळणारं परमिट मधून जे मिळणारं उत्पन्न होतं ते साधारण 4,000 कोटीच्या जवळपास होतं. आता ही जी पॉलिसी त्यांनी मांडली त्या पॉलिसी नंतर त्याची आकडेवारी साधारण ते 8,000 कोटीच्या जवळपासची अपेक्षा होती रेव्हेन्यूची. त्यामुळे हे म्हणजे हे जर तुम्ही बघितलं तर मुळात हे प्रोजेक्टेड आहे, ज्याला आपण म्हणू ना की अंदाजित केलेला जो महसूल आहे तो अंदाजित महसूल साधारण 8,000 कोटी होता. त्यामुळे हा जो महसूल आहे हा महसूल या पॉलिसीमध्ये जे काही त्याच्यामधल्या लॅक्युना असतील त्याच्यामुळे 2,000 कोटीचं त्याच्यामध्ये तफावत आली किंवा नुकसान झालं असं त्या घोटाळ्या म्हणजे असं त्या कॅग रिपोर्टमध्ये म्हटलंय, ज्याला हे घोटाळा म्हणतात. आपण लक्षात घ्या की कॅग रिपोर्ट मी आताच तो डाउनलोड पण केला आहे, तो वाचला पण आहे. मी तुम्हाला त्याच्यातलं हे पण दाखवतो की त्यांनी एक्झॅक्टली काय म्हटले ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. दिल्ली एक्साइज पॉलिसी हा तुम्ही जर त्याचं कॅगचं डॉक्युमेंट पाहिलं तर 77 म्हणजे 77 नंबर पानापासून ही पॉलिसीच्या विषयीचे डिटेल्स सुरू होतात. आता या पॉलिसी डिटेल्समध्ये त्यांनी म्हटलंय की त्याच्यामध्ये जो तो 2000 कोटीचा जो विषय आहे तो त्याच्यामध्ये आहे ती म्हणजे revenue gain to the government, subsequent implementation issues led to a loss of revenue of approximately 2000 कोटी. म्हणजे हे वाक्य लक्षात घ्या, subsequent implementation issues led to a loss of revenue of approximately 2000 crores. म्हणजे हा असा लॉस नाही ज्या पद्धतीने त्याला घोटाळा म्हटलं जात आहे, तर तो प्रत्यक्षामध्ये असा आहे की जी जुनी पॉलिसी होती त्याच्यामध्ये चेंजेस केल्यानंतर नवीन पॉलिसीमध्ये जे अपेक्षित उत्पन्न होतं ते जवळपास 8,000 कोटी होतं, त्यातलं 2,000 कोटी त्या मानानं आलं नाही. <clears throat> याच्यामध्ये कारणं बरीच आहेत. ती पॉलिसी पूर्ण वर्षभर सुद्धा राबवली गेली नाही. याच्यामध्ये मुख्य असं झालं की ती पॉलिसी आल्यानंतर त्याला LG म्हणजे तिथलं भाजपचे जे राज्यपाल आहेत त्यांनी आक्षेप घेतले, ती पॉलिसी रोखायचा प्रयत्न केला, त्याला अडथळे आले. त्याच्यानंतर ED CBI कडे तक्रारी दाखल झाल्या आणि त्यांनी चौकशी लावली. म्हणजे वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर या चौकशा सुरू झाल्या होत्या. त्यामुळे या पॉलिसीमध्ये अडचणी होत्या. आणि तुम्हाला माहिती ती दिल्लीमधलं प्रशासकीय अधिकारी जेव्हा केंद्र सरकारच्या अंतर्गत येतात त्यावेळेस ही पुढे पॉलिसी इम्प्लिमेंट करण्याची तयारी या प्रशासकीय अधिकाऱ्यांची नव्हती. अशा स्थितीमध्ये हा जो काही आकडेवारी आहे ही त्या पद्धतीची. आता <clears throat> या सगळ्या आरोपांमध्ये एक गोष्ट तुम्हालाही लक्षात येईल, तुम्ही जर इतरांचे युट्यूब चॅनलवरती जर चर्चा ऐकल्या तर तुम्हाला लक्षात येईल की असं म्हटलं गेलं की याच्यामध्ये करोना काळामध्ये या जे त्या मद्य विक्रेते आहेत त्यांना जवळजवळ 144 कोटींची सूट दिली गेली. आता ही सूट दिली गेली कारण त्या करोना काळामध्ये दारूची दुकानं बरीचशी बंद होती आणि त्या काळामध्ये धोरण आलं ना, तर तेव्हा नेमकं त्या मोठ्या प्रमाणावरती यांनी लायसन्सिंग फी जी घेतलेली आहे दुकानदार जे ज्यांनी लायसन्स परमिट घेतली त्यांचे या अर्थाने आर्थिक नुकसान मोठं झालं. कारण ही नवीन पॉलिसी होती, त्या पॉलिसीप्रमाणे त्यांनी पैसे भरलेले म्हणजे याच्यासाठी लायसन्सिंगसाठी परमिटसाठी पैसे भरलेले होते, त्यामुळे याच्यामध्ये त्यांचं नुकसान होणार होतं. त्यामुळे 144 कोटीचं नुकसान झालं, शुल्कात जी सूट दिली गेली. आता तुम्हा सगळ्यांना मराठी महाराष्ट्रीयन माणसांना माहिती असायला पाहिजे म्हणून मी मुद्दा म्हणून सांगतो की महाराष्ट्रामध्ये करोना काळामध्ये मद्य व्यावसायिकांना करोना काळामध्ये परवान्यामध्ये सूट दिली गेली. परवाना फी जी आहे ती 7 महिने जी होती त्याच्याऐवजी 3 ते 4 महिन्याची फी वसूल केली गेली. हे मी पुन्हा जबाबदारीने सांगतो, महाराष्ट्रामध्ये याच करोनाच्या काळामध्ये जे आहे त्या परमिटमध्ये सूट दिली गेली. तुम्हाला जर याच्या संदर्भातली हे पाहायची असेल तर तुम्हाला निश्चितपणे या पेपरमधल्या बातम्या सगळ्या तुमच्याकडे पाहता येतील.
इंडियन एक्सप्रेसला आहे, हेडिंग आहे Maharashtra cabinet gives concession in liquor licence fees for lockdown period. आता हे तर एक झालंच झालं. दुसरी त्याहून गंमत म्हणजे ही जी पॉलिसी आली त्याचबरोबर त्या काळामध्ये, करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तर कंत्राट, टोलवरती जे कंत्राटदार होते त्यांनाही सूट दिली महाराष्ट्रामध्ये. ती महाराष्ट्रामधली सूट किती कोटींची होती माहिती आहे तुम्हाला? ते तुम्हाला फायनान्शियल एक्सप्रेस मधली बातमी आहे, ती बातमी आता तुम्हाला दाखवता येते का बघतो मी. ही बातमी आहे 950 कोटी, म्हणजे हायवेवरती जे कॉम्पेन्सेशन दिलं गेलं, compensation for toll road operators, NHA loses May amount over ₹950 crores. त्यामुळे हे लक्षात घ्या की या करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने मद्य धोरणाविषयीचे परमिटमध्ये सुद्धा सूट दिली गेली. त्याचबरोबर हे जे काही टोलवाले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 950 कोटी रुपयाची सूट दिली गेली, ऑफिशियल सूट दिली गेली, हे लक्षात घ्या. आणि तिथे दिल्लीमध्ये आपण जे बोलतो आहोत ती साधारण त्यांनी याचा जो आकडा आहे सूट दिली गेल्याचा तो जो आकडा आहे ते माझ्या अंदाजाने 144 कोटीच्या जवळपास तिथे करोनामध्ये सूट मिळाली असा तो आकडा आहे. त्यामुळे हे बघत असताना आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे. आता दुसरं त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी आक्षेप की एकावर दोन बाटली वगैरे असं जर सांगितलं जातं ना, भाजपचे ही विधान असतात, त्याला काही तात्विक किंवा कुठलाही त्याला पॉलिसी वाईजचा आधार नाही. त्यामधलं अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी ती महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये काय परिस्थिती आहे. दिल्लीमधली जी लोकसंख्या आणि महाराष्ट्रातली लोकसंख्या जर तुलना केली तर आपण असं बघतो की दिल्लीमध्ये साधारण 3.25 कोटी लोकसंख्या आहे, तर महाराष्ट्रामध्ये 13 कोटी ही लोकसंख्या, 13.25 कोटी आपण धरून चालू आता 13.25 कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. या महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये पर लाखांमध्ये किती दुकानं आहेत याचा जर म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता जवळजवळ 18,000 मद्य परवाने दिले गेलेले आहेत, 18,000, हे लक्षात घ्या. आणि दिल्लीमध्ये जे होते ते पूर्वी 377 दुकानांना परमिट होते, ती नंतर 849 दुकानांना परमिट दिली गेली. आणि त्यामुळे मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल तर अजितदादा पवारांनी विधान केलं होतं की आपल्याला मद्य परवाने वाढवायला पाहिजेत आणि दुकानांमध्ये बियर पण विकली जायला पाहिजे शॉपिंग मॉल्समध्ये वगैरे. तुम्हाला हे आठवत, वाईन पण शॉप ठेवायला पाहिजेत वगैरे वगैरे. आता याचं कारण काय, त्यांनी सांगताना सांगितलं की इतर राज्यांमध्ये दर लाखांमध्ये जी दुकानं आहेत त्याची संख्या जास्त आहे. आणि हे जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दर लाखांमध्ये किती दुकानं आहेत, तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर 13 दुकानं पर लाख लोकसंख्येमध्ये परमिट दिली गेलेली असं दिसतं. तेच युपीमध्ये तुम्हाला साधारण 10 ते 11 दुकानांना परमिट किंवा परमिट दिली गेली आहे 1 लाख लोकसंख्येच्या मागे. दिल्लीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ही आकडेवारी काढली तर तुम्हाला असं लक्षात येईल, जी मी मगाशी सांगितली त्या आकडेवारीप्रमाणे 2.5 दुकानं, 2.5 परमिट्स पर लाख पॉप्युलेशन, एवढ्या लोकसंख्येमागे एवढा. म्हणजे त्यामुळे हे लक्षात घ्यायला हवं की ही जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा काही आकडेवारीवरनं आपल्याला बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात. त्यामुळे याच्यामध्ये जो काही घोटाळा, आणि तुम्हाला मराठीतले काही पेपरवाले पण अशा पद्धतीच्या बातम्या करताना दिसतील, त्यामुळे हे सगळं बघत असताना खरोखर तुम्हाला जर इच्छा असेल तर 100% हा कॅगचा रिपोर्ट वेबसाईटवर अवेलेबल आहे, कॅगचा रिपोर्ट काढून वाचा, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते नीट वाचा. त्याच्यामध्ये निश्चितपणे हे आव्हान रोज हे करणार की अरविंद केजरीवाल, सिसोदिया यांनी समोर येऊन बोलावं, परंतु त्यांना त्यांच्यावरती केसेस चालू असल्यामुळे केसेसच्या काळामध्ये त्यांच्यावरती काही बंधनं आहेत, त्यामुळे या केसेसच्या संदर्भामध्ये ते विधानं, सार्वजनिक विधानं करू नयेत अशा पद्धतीची बंधनं त्यांच्यावर कोर्टाने जामीन देताना दिलेली आहे. आणि हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं की याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचाराचा आरोप वगैरे आहे त्याच्यामध्ये एक पैशाचा सुद्धा अजून पुरावा कोर्टात समोर ठेवता आलेला नाही. सुप्रीम कोर्टाने जामीन देताना हे स्पष्ट केलेलं आहे की याच्यामध्ये एक रुपयाचा सुद्धा अजून तुम्हाला पुरावा देता आला नाही. एवढंच काय, ईडी आणि सीबीआय तुमचे पोपट आहेत का, अशा पद्धतीची टिप्पणी सुप्रीम कोर्टाने स्वतः केलेली होती. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोंधळामध्ये घोटाळा काय, कुठे रेव्हेन्यू लॉस काय, नुकसान काय, सरकारचं नुकसान काय, हे सगळे आकडेवारी आपल्याला नीट समजून घ्यायला हवे. आपण जर या दृष्टीने जर त्याच्यामध्ये थोडासा अभ्यास केला तर या पद्धतीची परसेप्शन क्रिएट करणं, कुठेतरी भ्रष्टाचाराचा ठपका लावणं, याच पद्धतीचं धोरण हे दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीच्या संदर्भात भाजपचं राहिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळे हे आज महत्वाचं होतं, ते मी मुद्दामून तुम्हाला सांगायला. याच्यामधले काही डिटेल्स जसे जसे पुढे येतील, ज्या पद्धतीने CAG report, याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असा पण आहे, इथले जे मार्केटिंग स्ट्रॅटेजिस्ट असतील त्यांनी सुद्धा अभ्यासाचा विषय म्हणून घ्यावा की या पद्धतीची पॉलिसी जी आहे त्या पॉलिसीच्या संदर्भातले एक्सपर्टचे त्याच्यामध्ये नोटिंग आहेत, एक्सपर्टचे कॉमेंट काय केल्या होत्या, त्याच्या अगेन्स्ट आप सरकारने काय केलं हे सुद्धा लिहिलेलं आहे, हे CAG रिपोर्टमध्ये आहे. त्यामुळे जो एखादा याच्यातला मॅनेजमेंट, व्यावसायिक कन्सल्टंट, काय म्हणू व्यवस्थापन शास्त्रातला मार्केटिंग मधला तज्ज्ञ असेल त्यांनी 100% याच्या पॉलिसीच्या संदर्भातल्या गोष्टी जरूर वाचाव्यात. आपल्याला लक्षात येईल की ही पॉलिसी बऱ्यापैकी पारदर्शक करण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर अधिकाधिक रेव्हेन्यू महसूल जमा करण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर भेसळ कमी करण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर आयात म्हणजे शेजारच्या राज्यांमधून होणारी दारूची आयात रोखण्याचा प्रयत्न या सगळ्या पॉलिसीमध्ये होता. आणि त्यामुळे ही प्रोजेक्टेड याच्यामधला जो लॉस आहे, ही सगळी आकडेवारी आहे, याच्याकडे आपण कसं बघायचं हे आपण ठरवायला लागेल. त्यामुळे एखाद्या पक्षावरती आरोप होतो म्हणून त्याच्याने काहीतरी बिथरून जाऊन काही बोलणं हे काय मला वाटतं महाराष्ट्रीयन माणसांना अपेक्षित नाही. महाराष्ट्रीयन माणसांनी 100% याचा जरूर जरूर अभ्यास करावा आणि बघावा. धन्यवाद.